शुभा,
हा बोल.
अरे चहा बी का हाय का नाही का? नुसती मातीच चाटू.
अरे म्हणजे तुला सकाळपासून आज चहा नाही दिला काय?
होई की लागा, चहा दिला नाही कोणी.
जाऊ दे सोड, पण ह्या मातीला तसं म्हणू नकोस. ही भट्टी म्हणजे आपली आय आहे आणि ही माती म्हणजे आपली भाकरी, समजलं का?
हा
चल दे विटा देऊ लाग.
घे बाबा विटा, तर चहा कोण देत नाही. बरं एक विचारू काय तुला?
हा बोल की.
तुझं मन कुठं तर गुटल्यागत वाटतंय, आजकाल कामात लक्ष नाही तुझं.
म्हणजे? नाही रे बाबा, तसं काय नाही. काही डोळे आहेत जे पाहिल्यानंतर मनातला वनवास शांत करत आहे. तुला नाही समजायचं.
बरोबर घे बाबा, आम्हाला काय अडाणी माणसाला काय कळणार.
तू आणि अडाणी.
घे बाबा.
अरे तू त्या गोरखच्या डोक्याला ताप झालायस आणि तू अडाणी आहेस व्हय?
ए गोरखला सुट्टी नाही.
हं. दे त्या मागच्या दोन विटा दे.
बाई, असल्या उन्हाचं पाणी भरायला लागतंय, वैताग येतोय नुसता.
मग काय तर, आधीच इथं काम करून करून वैताग येतोय आणि त्यात आपल्याकडे हाय पहिन्याची टंचाई.
नाहीतर काय, भट्टीवरची कामं करायची, घरची कामं करायची.
वैताग नुसता.
पूजा, आपल्याला किती जरी काम असलं तरी इथं नदीवर पाणी भरायला आल्यावर कसलं भारी वाटतंय ना.
होय, लय भारी वाटतंय बघ.
सगळ्या कामाचा ताण अगदी विसरून जातोय.
काय ग राणी, तुझं हल्ली काय चाललंय? तुला बघते मी रोज, तुझं गाल एकदम असं गुलाबी गुलाबी, डोळ्यात प्रेम, स्वप्न, काय चाललंय तरी काय तुझं?
चल काहीतरीच काय तुझं. आणि गाल गुलाबी नाहीत, लाल झाले असतील, ते पण भट्टीवरच्या मातीमुळं.
हा,
आणि डोळे म्हणशील तर डोळ्यात स्वप्नच असतंय कायम
आणि स्वप्नात कोण ते येतोय व्हय? हुशार, देखना, हातात माती आणि डोळ्यात प्रेम.
आणि मनात सच्चेपणा. त्याच्याकडे बोलण्यासाठी शब्द जरी नसले ना तरी तेवढंच पुरेसं आहे माझ्यासाठी.
बरं चल, उशीर होतोय, घरी पण काम आहे अजून आपल्याला.
हो अगं चल. काय पॅडी, आज काम करायचं लय मनावर घेतले वाटतं. स्वप्नात कुणी आलतं व्हय?
तुला बघितलं ना, माझी वाटच हरवते.
बघते की वाट कशी हरवत्या. जीभच नुसती वळवळ करत्या तुझी. हात तर काय हलत नाहीत आणि काम काय होत नाही.
कामाचं काय, मला सतत तुझी आठवण येते आहे.
हा काम कर पहिला.
हम्म.
हे ते किती भारी वाटते ना?
होय, संत वाहणारं पाणी आणि आपण दोघं. तू दमलायस काय रे?
नाही ग.
तसं नाही, तू दिवसभर काम करत असतो, एवढं कष्ट करतोयस, कधी थकलेला दिसत नाहीस मला.
राणी, तुलाच काय, मी भट्टीतल्या कोणालाच थकलेला दिसत नाही, कारण इथं प्रत्येकाची माझ्यावरती वेगळीच नजर आहे. काहीतरी आशा लावून आहेत माझ्याकडून, त्यामुळं मी कधीच कोणाला थकलेलं दिसत नाही. आणि त्यात तुझी प्रेमळ नजर. <laughs>
नाही रे, खरंच सांगते, तू जेव्हा काम करत असतोस ना तेव्हा मला वाटतं तुझ्यासाठी सोपं काहीच नाही आणि तू लढतोयस पण. तुला एक सांगू,
हा.
माझं मन तुझ्यात जास्तच गुंतत चाललंय बघ.
गे प्रेमात पागल पोरगी. राणी, तुझं प्रेम हा माझ्यासाठी आधार आहे, पण माझं प्रेम भट्टीतील प्रत्येक व्यक्तीसाठी आहे.
तू मला कधी सोडून तर जाणार नाहीस ना?
कधीच नाही. पांडुरंग कधी आपल्या रुक्मिणीला सोडून गेला आहे का?
हम्म.
मग मी आयुष्यभर तुझ्या पाठीमागे उभा राहीन.
काय शिवा, काय चाललंय?
काय नाही,
बरं काय झालंय?
काय नाही,
आ सांग की लागा, सांग की लागा.
काय नाही.
हम्म
अरे मला समजेना, तुला काय सांगू?
बरं ते सगळं जाऊ दे, सांग मला आता नीट, एकदा एकदा सांग की लागा,
हम्म. अरे काय सांगू, मलाच काय झाले मला माहिती, आणि तुला काय सांगू?
एकदा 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 सांग.
बरं ऐक, माझं कसं झालंय माहित आहे का? माझ्या प्रेमाची सुरुवात झाली या नदीपात्रासारखी.
हे नदीचं पात्र जसं हळूहळू हळू पुढं चालले ना समुद्रासारखं, तसं माझंही प्रेम हळूहळू पुढं चाललं आहे. पण मनाला बारीक हुरहुर लागून समुद्रातील एखादी मोठी लाट येऊन सगळं काही घेऊन जाते ना, तसं ती माझ्या आयुष्यातून निघून गेली तर
ए नाही जाणार.
या गोष्टीचा विचार सतत माझ्या डोक्यात असतो. हा विचार मला झोपूही देत नाही आणि जागाही होऊ देत नाही. असं झालं. त्यामुळं म्हटलं काय सांगू तेच समजेना तुला, आणि जे सांगतोय ते मला नाही समजत.
अरे तसं काय नाही, देवावर भरोसा ठेव, विठ्ठल आहे की आपला पाठीमागं.
पांडुरंग तर आहेच रे. मी पांडुरंगासमोर माझं गाराणं गायलं, पण तो ऐकेल का नाही माहीत नाही. जसे त्याच्या पाठीमागे त्याची रुक्मिणी आयुष्यभर उभी आहे, तसा मी पण तिच्या पाठीमागे आयुष्यभर उभा राहीन. काहीही झालं तरी, इकडचं दुनिया तिकडची होऊ दे, पण मी तिच्या पाठीशी आयुष्यभर ठामपणे उभा राहीन. पण ती माझ्या आयुष्यातून निघून गेली तर, माझ्या आयुष्यातून तिला दुसरा कोणीतरी घेऊन गेला तर, या गोष्टींचा विचार मनात खूप सतवत आहे. अशा विचारांच्या अथांग महासमुद्रामध्ये माझी प्रेमाचे जहाज अडकते का काय काय माहीत नाही, पण मी पूर्ण प्रयत्न करेन. अशा या अथांग महासमुद्रामधून जसा सूर्याचा किरण एखादा तीक्ष्ण येऊन बाहेर येतो ना, तसा मी सुद्धा माझ्या प्रेमाचे जहाज किनाऱ्यावर नेण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. पण नशिबाने माती खाल्ली तर, दुनिया माझ्या विरोधात उभा राहिली तर, अशा विचारांमध्ये मी अडकून आहे रे. नाही कळत मला, मला काय झालंय नाही सांगू शकत.
घाबरू नको, सगळं व्यवस्थित होईल शिवा.
मी नाही घाबरत, माझ्या नावात शिवा आहे, महादेवाचा अवतार आहे.
नाही रे, होईल ना रे, आपला पांडुरंग आहे की.
पांडुरंगासमोर तर मी शंभर टक्के माझं गाराणं गातो, पण त्याने पण नाही ऐकलं तर.
ऐकणार की रे, पांडुरंग हा सगळ्यांचा आहे, तो ऐकणार तुझं का? काय झालं, तब्येत बिघडलेली दिसते आहे.
अरे सर्दी लय आल्या मला कालपासून.
तुझ्या मी मग एक काम कर, जाऊन सावलीत बस जाय
हा आणि नको पाडे असेल असू दोघं पाडू.
जरा, बस. नको नको जरा बस, मी मी माझं मी एवढं करतो, मग परत येतो मी.
हा पॅडी, तुझ्यासारखा दोस्त खरंच आयुष्यात पाहिजे.
हम्म. बस जाय, काय रडतोस काय?
आई ग. आई.
शिवा, हे घे पाणी. अरे जरा स्वतःची तब्येतीची काळजी घेत जा की, नुसता दिवसभर राबत असतोयस.
अगं राबणार नाही तर काय करणार सांग? मला या भट्टीतल्या सगळ्या लोकांचं कष्ट संपवायचं आहे आणि आधीमध्ये तू आहेसच की माझी काळजी घ्यायला. दिवसातून तू दोन शब्द जरी बोलली ना तरी माझ्या जीवाला लय बरं वाटतं.
असं?
हा,
मग मी रोज दर अर्ध्या तासानं तुझ्यासोबत बोलत जाईन, म्हणजे तुला बरं वाटतंय.
म्हणजे भट्टीतल्या कामाची सगळी बोंबा बोंबच.
काहीतरीच तुझं.
तुला एक विचारू का ग?
काय
हा धूर बघ की.
म्हणजे?
म्हणजे म्हणजे हा धूर डोळ्याला दिसतोय खरं, पण हातात काय येत नाही अगं.
अरे मुळात जिथं धूर असतोय का नाही तिथं कुठं तर आग लागलेली असते, आणि आपल्या नजरेतली ही आग आहे की नाही मी रोज अनुभवते.